दिव्यांग प्रमाणपत्र वाटप शिबिराचे उद्घाटन. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दिव्यांग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस भीष्म व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुधीर इंगळे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी भीष्म यांनी दिव्यांग विभागाच्या अस्थिरोग, बालरोग, मानसोपचार, नाक, कान, घसा, नेत्र या विभागास भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली व सूचना केल्या. सहा ते अठरा वयोगटातील बालकांची सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे चौदा व सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तपासणी करून दिव्यांग प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येणार आहे.